मंडळी, महाराष्ट्रात मागील वर्षभरापासून मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न धुमसत आहे. Manoj Jarange यांच्या नेतृत्वात उपोषण आणि राज्यव्यापी दौऱ्यांचं आयोजन केलं जात आहे आणि त्याला राज्यभरातून तुफान प्रतिसाद मिळत आहे. सध्या त्यांची पश्चिम महाराष्ट्रात शांतता रॅली चालू आहे, तर दुसरीकडे लक्ष्मण हाके, छगन भुजबळ हे नेते ओबीसींच्या बाजूने ठामपणे लढत आहेत. अशातच मागील काही दिवसांपासून मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या रमेश केरे यांनीही राज्यातील प्रमुख नेत्यांच्या घराबाहेर जवाब दो आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन केल्यानंतर आज रमेश केरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांच्या निवासस्थानाबाहेर घोषणाबाजी केली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याबाबत पवार यांची काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट करावं अशी मागणी या आंदोलकांनी केली. मंडळी, याच मागणीसाठी sharad pawar यांना गेले काही दिवस विविध दौऱ्यावर मराठा आंदोलकांनी अडवलं होतं. शिवाय काळे झेंडे दाखवून मराठा आरक्षणाबद्दल, आरक्षणाच्या भूमिकेची स्पष्टता करण्याबद्दल जाबही विचारला होता. त्यानंतर पवार यांनी आज आंदोलकांशी चर्चा केली आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन सध्या ज्वलंत असलेल्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नाबद्दल आपली भूमिका मांडली. पवार म्हणाले की महाराष्ट्रातील सामाजिक वातावरण सुरळीत राहावं यासाठी सर्व पक्षांनी आणि नेत्यांनी काळजी घेतली पाहिजे. दोन समाजात कटुता निर्माण होणार नाही यासाठी आता योग्य पावलं टाकावी लागतील. मुख्यमंत्र्यांना मी सर्वपक्षीय बैठक बोलवा असं सांगितलं आहे. या बैठकीस विरोधी पक्ष म्हणून आम्हीही हजर राहू. शिवाय पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देणं हा केंद्राचा अधिकार आहे आणि केंद्रातल्या सरकारने तो निर्णय घ्यावा. आम्ही त्यांना या बाबतीत पूर्ण सहकार्य करू. या पद्धतीने आपण कोणावरही अन्याय न करता आरक्षण मिळवू शकतो असा विश्वास sharad pawar यांनी व्यक्त केला. जुन्या जाणत्या व अख्ख्या देशभरात आपली मजबूत राजकीय ताकद राखून असलेल्या sharad pawar यांनी मराठा आरक्षणासाठी घेतलेल्या या सकारात्मक भूमिकेमुळे सध्या सगळीकडे sharad pawar मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतील का, पवार मराठ्यांना आरक्षण मिळवून देतील का अशी चर्चा सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे त्यांचे विरोधक मात्र sharad pawar गेले चाळीस वर्ष मराठ्यांना फक्त फसवत आलेले आहेत आणि ते प्रत्येक वेळा भूमिका बदलतात. सध्याची ही भूमिका सुद्धा त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी घेतलेली आहे अशी टीका करत आहेत. पण मंडळी, नेमकं खरं काय? पवार म्हणतात तसं त्यांनी जर या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेतला आणि केंद्रातलं आपलं वजन वापरून जर त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल पुढाकार घेतला तर हे आरक्षण मिळेल का? येत्या काळात पवार मराठ्यांना आरक्षण मिळवून देऊ शकतील का? याची सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, तसं बघायला गेलं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न हा गेले तीस ते चाळीस वर्ष असाच धुमसत आहे.
पण गेल्या काही वर्षात, विशेषतः गेल्या दोन ते तीन वर्षात या प्रश्नामुळे पूर्ण राज्य ढवळून निघालेलं आहे. मराठा मूक मोर्चा, मनोज जरांगे, लक्ष्मण हाके, छगन भुजबळ, रमेश केरे पाटील आणि बाकीचे अनेक आंदोलनकर्ते लोकांनी संपूर्ण राज्य या आरक्षणाच्या मुद्द्यावरून पिंजून काढलेलं आहे. दरम्यान राज्यात हा आरक्षणाचा विषय इतका तापला की वर्षानुवर्ष सुरळीत चालणारा गावगाडा सुद्धा व्यवस्थित चालतो की नाही अशी शंका यायला लागली. सामाजिक वातावरण बिघडायला लागलं. विशेषतः मराठा आणि ओबीसी यांच्यामधील संघर्ष अधिक तीव्र झाला. अनेक ठिकाणी वादही झाले. आरक्षणावरून सगळ्याच पक्षांची कोंडी झाली. विशेषतः महायुतीला तर या मराठा आरक्षणाचा मोठा फटका बसला आणि लोकसभेत एक प्रकारे त्यांचा दारुण पराभव झाला. या पराभवाला कुठेतरी हा आरक्षणाचा फॅक्टर सुद्धा मोठ्या प्रमाणात जबाबदार होता असं सांगण्यात येतं. मंडळी, मराठा आरक्षणाबद्दल जरांगे यांनी सध्या आक्रमक भूमिका घेतलेली दिसते. ते सध्या संपूर्ण महाराष्ट्रात शांतता रॅली काढत आहेत. शिवाय प्रमुख नेत्यांना आणि आमदारांना तुमच्या आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा असं म्हणत आहेत आणि जे आरक्षणाविरुद्ध भूमिका घेतील त्यांना या विधानसभेत पाडणार असं जरांगे जाहीरपणे बोलत आहेत. त्यामुळे सगळ्याच पक्षांची कोंडी झालेली आहे. एक तर आरक्षण देणं हा केंद्राचा अधिकार आहे, राज्याच्या हातात काही नाही असं सत्ताधारी म्हणतात, तरी विरोधक त्यांच्यावर तुमची आरक्षण देण्याची इच्छाच नाही अशी टीका करतात. शिवाय दुसरीकडे जरांगे यांची ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी आहे, सगळे सोयरे ही मागणी मान्य करा असेही ते म्हणतात. पण ओबीसीतून आरक्षण दिलं तर ओबीसीची फार मोठी असलेली वोट बँक गमवायला कोणताही राजकीय पक्ष तयार नाही. शिवाय सगळे सोयरेची मागणी व्यवहार्य पातळीवर टिकणार नाही असं अनेक जणांचं मत आहे. तसेच दुसरीकडे ओबीसी समुदायानं देखील त्यांचं आंदोलन तीव्र केलं आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा हा तिढा कसा सोडवायचा असा प्रश्न सध्या राज्य सरकार समोर आहे. त्यामुळे सरकारही कोंडीत सापडलेलं दिसून येत आहे. म्हणजे काहीही करून आरक्षण मिळवायचंच या जिद्दीने पेटलेले मराठे आता वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. शिवाय त्यांच्यासमोर आपला रोष व्यक्त करतायत. यातूनच sharad pawar यांनी आपली मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका स्पष्ट करावी म्हणून आज मराठा क्रांती ठोक मोर्चाचे रमेश केरे आणि त्यांचे सहकारी मराठा आंदोलक sharad pawar यांच्या पुण्यातील निवासस्थानी आंदोलन करण्यासाठी गेले होते. पवारांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन आपली मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका त्यांनी स्पष्ट केली. पवार म्हणाले, राज्यातील वातावरण सध्या बिघडलं आहे, त्यामुळे आपण आता काळजी घेतली नाही तर पुढे काय होईल हे सांगता येत नाही. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर आपल्या समोर कोणते पर्याय आहेत याचा विचार करायला हवा. मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अलीकडेच भेटलो. आमच्यात आरक्षणाविषयी प्रदीर्घ चर्चा झाली. या चर्चेत मी त्यांना काही गोष्टी सुचवल्या आहेत. मी त्यांना सर्वपक्षीय बैठक बोलवण्याचा सल्ला दिला आहे. आमची अपेक्षा अशी आहे की मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर ही बैठक बोलवावी. राज्यातील महत्त्वाच्या राजकीय पक्षांना, त्या पक्षांच्या प्रमुखांना त्यांनी बोलवावं. तसेच मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडणारे मनोज जरांगे पाटील यांनाही त्या बैठकीला निमंत्रित करावं. तसेच ओबीसींचं नेतृत्व करणारे लोकही त्या बैठकीला असायला हवेत.
छगन भुजबळ व त्यांच्या इतर सहकाऱ्यांना या बैठकीला निमंत्रित करावं. त्या संयुक्त बैठकीत आपण आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी चर्चा करू आणि मार्ग काढू. शिवाय पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही असे निकालही याआधी न्यायालयाने दिले आहेत. तमिळनाडूमध्ये यापूर्वी शहात्तर टक्क्यांपर्यंत आरक्षण दिलं गेलं होतं, तो निर्णय न्यायालयात टिकला होता. त्यानंतर मात्र पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देऊ नये असेच निकाल कोर्टाकडून देण्यात आले आहेत. त्यासाठी हे धोरण बदलायचं असेल आणि पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण द्यायचं असेल तर हा अधिकार केंद्र सरकारकडे आहे. महाराष्ट्रातील सर्व पक्ष याबाबत कुठल्याही प्रकारचे राजकीय मतभेद न करता केंद्र सरकारनं यामध्ये पुढाकार घेतल्यास त्यांना पूर्ण सहकार्य करतील. या पद्धतीनं आपण प्रयत्न करून यामधून मार्ग काढू शकतो आणि अशा पद्धतीनं आपल्याला आरक्षण मिळू शकतं असं sharad pawar यांनी सांगितलं. पवार यांच्या या भूमिकेनंतर आता पवार हे जुने जाणते आणि देशातील मातब्बर नेते असल्यामुळे स्वतः भूमिका घेऊन केंद्रातील आपलं वजन वापरून आता मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतील अशी आशा राज्यभरातील अनेक लोकांच्या मध्ये निर्माण झालेली आहे. दुसरीकडे त्यांचे विरोधक मात्र शरद पवारांवरती दुटप्पीपणाचा आरोप करत आहेत. त्यांच्या मते sharad pawar हे गेले चाळीस ते पन्नास वर्ष राजकारण करत आहेत, त्यामध्ये ते तब्बल चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. शिवाय केंद्रातही अनेक वेळा ते मंत्री होते. गेली अनेक दशकं देशातल्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये त्यांचं नाव गणलं जात आहे. त्यांनी जर मनात आणलं असतं तर आपल्या या राजकीय वजनाचा वापर करून त्यांनी याआधीच मराठा आरक्षणाचा प्रश्न कधीच मार्गी लावला असता. पण त्यांना आपण पुरोगामी आहोत हे सिद्ध करण्यासाठी हा प्रश्न लटकत ठेवला आणि आता विधानसभेच्या तोंडावर मराठा मतं मिळवण्यासाठी, मराठा कार्ड खेळण्यासाठी त्यांनी ही भूमिका घेतली आहे असं विरोधक म्हणतायत. काही विरोधकांचं तर असंही मत आहे की व्ही पी सिंग पंतप्रधान असताना sharad pawar जर हो बोलले तर मराठ्यांना आरक्षण देण्यास आमची हरकत नाही असं तत्कालीन पंतप्रधान म्हणाले होते असं काही लोक म्हणतात. पण पवारांनी त्यावेळी मनावर घेतलं नाही आणि मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहिला असे अनेक आरोप त्यांच्यावर केले जातात. मराठा आरक्षणाचा मुद्दा पवार फक्त आपल्या सोयीनुसार वापरतात असा प्रमुख आरोप विरोधकांकडून त्यांच्यावर नेहमीच केला जातो. मंडळी, राज्यात गेल्या काही महिन्यांपासून चर्चेचा विषय असलेल्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी सध्या महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी आणि जाणते नेते म्हणून ख्याती असलेल्या sharad pawar यांनी पहिलं ठोस पाऊल टाकलंय. राज्य सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलवावी, आम्ही त्यांना योग्य ते सहकार्य करू, तसेच केंद्र सरकारनंही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी पावलं उचलावी, त्यामध्ये आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करू अशी भूमिका घेऊन कुठेतरी पवारांनी आता मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची एक आशा निर्माण केलेली दिसून येत आहे.
त्यानिमित्तानं आता याआधी देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला दिलेलं सोळा टक्के आरक्षण, त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं दहा टक्के आरक्षण, यापेक्षाही आरक्षणासंदर्भात काही वेगळा फॉर्म्युला शरद पवारांच्या डोक्यात आहे का? त्यांच्या राजकीय अनुभवांचा आवाका पाहता ते आरक्षणाच्या मुद्द्यावर फायनल कन्क्लुजन काढतील का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान पवारांनी आता आरक्षण प्रश्नासंदर्भात जी सकारात्मकता दाखवली त्यावरून खरंच ते मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार की मग आगामी विधानसभेच्या अनुषंगानं पवारांनी काढलेला हा नवा राजकीय डाव आहे याबद्दल अजूनही संभ्रम आहे. कारण विरोधक मात्र त्यांच्यावर पवार नेहमीच सोयीचं राजकारण करत आलेत असा आरोप करत आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतंय? sharad pawar आपल्या अनुभवाचा, राजकीय कौशल्याचा आणि देशभरात असलेल्या आपल्या राजकीय वजनाचा वापर करून केंद्र सरकारशी थेट बोलणी करून मराठ्यांना आरक्षण मिळवून देऊ शकतील का? त्यांनी इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्याचा काही नवा फॉर्म्युला शोधला असेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.